कुसुंबी मुरा येथे गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा. कुसुंबी, तालुका जावली. गेल्या सात दिवसापूर्वी गणरायाचे आगमन झाले. सात दिवस गणेश भक्तांनी मोठ्या उत्साहात सेवा करून आनंदोत्सव साजरा केला. अखेर काल गणरायाचे विसर्जन करणे वेळी ज्या ठिकाणी विसर्जन करण्यात येते त्या ठिकाणची पद्मावती युवा प्रतिष्ठान कुसुंबी मुरा, विद्यमान अध्यक्ष मच्छिंद्र गोरे, सचिव नवनाथ कोकरे, सदस्य शिवा गोरे, सोमनाथ गोरे, संजय गोरे, सूरज कोकरे, सूरज आखाडे, सोमनाथ आखाडे, विकास आखाडे व इतर सदस्य यांनी श्रमदानातून अर्धा तास विसर्जन तळ्याची स्वच्छता केली. त्यानंतर गणरायाचे विसर्जन करण्यात आले. त्यावेळी ग्रामस्थ चंदर गोरे, श्रीरंग गोरे, गणपत गोरे, ज्ञानेश्वर आखाडे, शंकर आखाडे, भगवान आखाडे, राजेंद्र आखाडे, बबन गोरे, किसन गोरे, विष्णू कोकरे, सुरेश कोकरे, संदीप शिंदे इत्यादी उपस्थित होते. गेले सात दिवसापासून असणारा आनंदोत्सव नंतर काल सायंकाळी सर्व ग्रामस्थ, युवा कार्यकर्ते व महिला भगिनी सर्वांनी मिळून गणरायाचे विसर्जन केले. त्यावेळी गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या आवाजाने संपूर्ण परिसर दणाणून गेला. त्यावेळी काही गणेश भक्तांना अश्रू अनावर झाले. पद्मावती युवा प्रतिष्ठान कुसुंबी मुरा अंतर्गत आजपर्यंत विधवा व गरीब महिला यांना अन्नधान्य किट वाटप करणे, स्वच्छता मोहीम करणे, कुसुंबी मुराजी प शाळा, गेळदरे न्यू इंग्लिश स्कूल कुसुंबी मुरा या व इतर भागातील शाळांना खाऊ वाटप करणे, शालेय साहित्य वाटप करणे, स्कूल बॅग वाटप करणे इत्यादी काम करण्यात येतात. भविष्यात चांगल्या प्रकारे काम कसं होईल यासाठी नक्कीच प्रयत्न केले जातील. विद्यमान अध्यक्ष मच्छिंद्र गोरे.